नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. BDCC Bank दरोडा प्रकरणातील आरोपींना अटक. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरीच्या डावाने बँकेचे चॅनल गेट व प्रवेशद्वाराचे कुलूप फोडून आत प्रवेश करून बँकेत चोरी करण्याचा अयशस्वी प्रयत्न केल्याची घटना लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी येथील the Bhandara district central cooperative बँकेत पाच डिसेंबर रोजी घडली होती. या घटनेत लाखांदूर पोलीस स्टेशन येथे अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला होता. त्यानुसार तेवीस डिसेंबरला घटनेतील आरोपींचा छडा लावीत चार आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. गोलू शेखर लारोकर वय एकोणवीस वर्षे, राहणार खडीकपुरा, पारडी, नागपूर. पूर्वेश दिलीप खवसे वय एकोणवीस वर्षे, राहणार बडचिचोली, पांढुर्णा, मध्य प्रदेश. सार्थक मनोहर नवरे वय बावीस वर्षे, राहणार काटोल, यशोदानगर व असलम अब्दुल शरीफ खान अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी येथील the Bhandara district central cooperative bank Bhandara येथे मध्यरात्रीच्या सुमारास सुना मोका बघून काही अज्ञात चोरट्यांनी चोरीच्या बेतातून बँकेच्या चॅनल गेटचे तसेच मुख्य प्रवेशद्वाराचे कुलूप फोडून आतमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्या अज्ञात चोरट्यांनी बँकेतील लॉकर फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र लॉकर फोडण्यात त्यांना यश न आल्याने त्या चोरट्यांनी तिजोरी तसेच ठेवून आतमधील सीसीटीव्हीचे सिस्टम लंपास केले होते. विशेष म्हणजे त्या चोरट्यांनी बँकेचे टाळे फोडण्याआधी समोरील विजेच्या मीटरचे तार आणि समोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे तार कापून बंद केले होते. बँकेचे गार्ड पाच डिसेंबर रोजी पहाटे सहा वाजताच्या सुमारास बँकेकडे आल्यानंतर ही संपूर्ण घटना उघडकीस आली होती. त्यावरून लाखांदूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक गोमलाडू, संतोष चव्हाण आणि चमू घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी घटनेची पाहणी केली होती आणि लाखांदूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपितांविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला होता. या घटनेत चोरीचा डाव फसल्यानंतर त्या चोरट्यांनी नागपूर जिल्ह्यातील उमरेड पोलीस स्टेशन हद्दीत चोरी करून फरार झाले होते. मात्र चोरी करून फरार झाल्याच्या घटनेतील आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने उमरेड पोलिसांनी आरोपींना पकडले. दरम्यान आरोपींना विचारपूस केली असता लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी येथील बँकेत चोरीचा प्रयत्न केल्याची त्यांनी कबुली दिली. त्यामुळे लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक विजय सिंग गोमलाडू, पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पोलीस अंमलदार जयेश जवंजारकर, निलेश चव्हाण, विकास रणदिवे आदींनी आरोपींना न्यायालयातून विचारपूस करण्यासाठी ताब्यात घेतले आहे.